नमस्कार मित्र हो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता हा या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाऊ शकतो. या संदर्भातील एक महत्त्वाची अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता वितरित करण्यासाठी शासनाने नवीन शासन निर्णय निर्गमित करून निधी मंजूर केलेला आहे. तर तो शासन निर्णय सर्वप्रथम आपण या ठिकाणी पाहूया. तर शासन निर्णय आपण पाहू शकता, 30 सप्टेंबर रोजी शासनाने हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी रुपये 2254.96 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत शासनाने शासन निर्णयामध्ये सांगितलेला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पाचवा हप्ता माहे ऑगस्ट 2024 ते नोव्हेंबर 2024 व यापूर्वीच्या हप्त्यांमधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 2254.96 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता म्हणजेच ऑगस्ट 2024 ते नोव्हेंबर 2024 या दरम्यान वितरित करण्यासाठी शासनाने हा निधी मंजूर केलेला आहे. 2254 कोटी रुपये निधी जो आहे तो मंजूर केलेला आहे. ज्या शेतकऱ्यांना चौथा हप्ता मिळालेला आहे अशा शेतकऱ्यांना पाचवा हप्ता वितरित करण्यासाठी आणि ज्या शेतकऱ्यांना चौथा हप्ता असेल, दुसरा असेल किंवा पहिला असेल, ज्या शेतकऱ्यांचे पेंडिंग नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे हप्ते राहिलेले आहेत अशा शेतकऱ्यांना पेंडिंग हप्ता व येणारा पाचवा हप्ता देखील वितरित करण्यासाठी शासनाने हा एकूण 2254 कोटी रुपयाचा निधी जो आहे तो मंजूर केलेला आहे. आता मित्रो, हा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पाचवा हप्ता नेमका कधी वितरित केला जाऊ शकतो? तर पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता देखील मित्रो हो महाराष्ट्रातील वाशिम येथील पोहरादेवी येथील एका कार्यक्रमातून पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 5 ऑक्टोबर रोजी वितरित केला जाणार आहे. त्याच दिवशी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा देखील पाचवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाण्याची दाट शक्यता आहे. या संदर्भात अधिकृतरित्या अजूनपर्यंत शासनाकडून, कृषी विभागाकडून माहिती देण्यात आलेली नाही आहे, अपडेट देण्यात आलेली नाही आहे. पण मित्र हो, पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याबरोबरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता देखील 5 ऑक्टोबर रोजी वितरित केला जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचे 2000 रुपये व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 2000 रुपये असे एकूण 4000 रुपये जमा केले जाऊ शकतात. मित्र हो, या संदर्भात जे काही पुढील नवीन अपडेट येईल, जे काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत नक्की पोहोचू. त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भातील येणारी पुढील नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.